परत मार. वा माझ्या. Hello everyone, welcome back to SM vlogs channel. आजचा हा व्लॉग जरासा मिनी व्लॉग आहे. आपल्या क्लासची जी मुलं आहेत, ॲक्च्युली आम्ही जे एरियात राहतो नागाव, अलिबागमधील नागाव इथे, तर तिकडे नागाव हायस्कूल आहे. तर माझ्या क्लासला नागाव हायस्कूलची मुलं आहेत. तर त्यांच्या शाळेमध्ये जसं की आता इयर एंडिंग चालू होतं, त्याप्रमाणे माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना स्पोर्ट्स डे होतो, बरंच काय काय डेज असतात. तर आज त्यांचा मेळावा आहे, तर त्याच्यामध्ये ते लोक स्टॉल्स लावणार आहेत. तर सगळे बोलत होते टीचर या, टीचर या. तर मी मुलांना घेऊन आणि नेत्रा तिकडून मुलांना घेऊन निघाली आहे. तर आम्ही आता तिकडे चाललो आहोत. आज आपण तिकडचा व्लॉग बनवणार आहोत. बघूयात मुलांनी काय काय बनवलं आहे, काय काय स्टॉल्स केलेले आहेत. तर चला आता लवकर जाऊयात. माही रेडी? चलो.
हो, ठीक आहे ना? इथे डॉलर ठेवणार, तुमचे डोळे बंद करणार आणि आम्ही इकडे तिकडे करणार आणि तुम्ही ओळखायचं. जर ते जिंकले आणि ते जिंकले तर तुम्हाला स्टार देणार.
काय ठेवणार तू त्याच्यात? हा बरं, चल बघू चल. आणि काय गेमचे किती रुपये आहेत मग?
10 रुपये.
बघू चल. हा,
डोळे बांधणार नाही, हात ठेवणार. किंवा असं असं फिरवून ठेवले.
आणि असं म्हणजे तुम्हीच उलटे सुलटे करणार त्याच्यामध्ये?
हा, हे बघा, तिचे डोळे बंद करणार आणि आम्ही उलटे उलटे करून ठेवणार.
हा बरं.
पैसे नाही.
नाही.
हे बघा, एवढं भेटलं.
हा स्टार फ्रूट भेटणार तुला. खेळायचंय?
बघ ना, गेस करायचं. ए ही करणार, चल. पण त्यात कॉईन ठेवलायस ना नक्की? चल माही, बघ आता. पिंकी पुंकी बॉंकी.
नाही, वाजवून ना, वाजवून.
असं मग कसं गेस करणार? हाय, तुझा कुठे स्टॉल आहे? आले हा आम्ही. हाय हाय,
वाटले वाटले. हे बघ, गोल्ड गोल्ड होतं म्हणून
कुठला उचलला तू सांगितलं?
मी उचललं.
तो उचलला. मग काय बॅड लक. काय ह्यांच्याकडे
टाकू काय?
हे काय ऑरेंज सरबत 5 रुपये. इथे कोण नाहीये वाटतं.
मोठं आहे, माठ आहे.
ही बघ, या मृदुलाच्या इथे घेऊ आपण. ये बघू चल. कसला स्टॉल आहे मृदुला? वडापावचा. 10 रुपये वडापाव. खायचाय का? एक घेऊ, सगळेजण खाऊ. हा आम्हाला दे, एक दे, एक दे, आम्ही सगळे मिळून खाऊ.
मला वडापाव नाही आवडत. मला नको.
आहे की नाही ग? तुझ्याकडे काय आहे? सँडविच. कसं सँडविच आहे?
म्हणजे असं आहे ते 10 रुपये आणि फुल हवी असेल तर 20.
अच्छा, ओके.
काही केचप देऊ की साधं?
व्हेज. ए काय पाहिजे नेत्रा?
हा,
केचप पाहिजे की
केचप ना?
चटणी? कुठलं केचप? केचप, हा केचप टाकून दे ग आम्हाला.
गरम होतो.
एकटीचाच स्टॉल आहे तुझा ना? थांब थांब थांब, त्याच्यातच टाकून दे ना, नाहीतर हे ना पावातच लावून दे. हे घे बघ, हे घ्या, हे घे नेत्रा, दे सगळ्यांना. ये मनोमय, आतमध्येच घालतो पाव पावात. आणि हे छान छान आहे का सांग. घे मनू, इकडे फिरायचंय ना आपल्याला.
घे म्हणू.
घे माही, घ्यायचं. चला, छान आहे, छान आहे का?
थोडं थोडं.
हे छान आहे का बाबू? छान आहे, मस्त आहे. कसं आहे? छान आहे. हे छान आहे. हा, <laughs> पाणीपुरी कशी प्लेट?
20 रुपये.
काय पाणीपुरी खायची? <laughs> किती एका प्लेट मध्ये किती येतात ग?
5.
5. 1 2 3 4 5 6. ठीक आहे, दे.
मी तिथून
पाणीपुरी आणि रगडापुरी दोन्ही पण ठेवलंय का? कितवीची तू?
6.
6वी काय? एक एक त्यांनी स्टॉल लावले?
नाही, त्या तिकडे बोलवलंय ना म्हणून तिकडे गेलो.
अच्छा,
5 रुपयाचा थंड कुठे रे?
सगळे आहोत आम्ही. मनोमय बघा.
त्याच्या फोन मध्ये एवढं सनलाईट आहे ना म्हणून दिसत नाही.
हा, बनवली ग? नाही म्हणजे पाणीपुरीची सगळंच कोणी बनवलं? आईने बनवून दिलं का
अर्धा आम्ही बनवला, तळून फक्त आईने दिला.
पुऱ्या तळून आईने दिल्या?
हो.
राहिली काय राहिले?
शेव राहिली आहे, शेव.
शेव राहिली, शेव. माहीच्या तोंडाला आधीच पाणी सुटलंय ना माही? कसं <laughs> ऊन आहे, खूप ऊन आहे.
ऊन लाग.
किती वाजेपर्यंत आहेत?
5:30.
5:30. हा, हो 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 हो, उचला.
घे
घ्या, उचला, खा खा, पोरांनी खाऊ देत. घे मनू.
मनू, घे. कुठे गेला?
कशी आहे? चांगली आहे? हा, टाका तोंडात.
घे.
ए, ती घे, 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 पटकन आकर आकर.
हे घे, हे घे, हे घे, हे घे. ही पण जाईल खाली. हा कर, हा कर.
सांगितलं तरी का?
चांगली आहे.
<laughs>
हा हा.
इथे काय आहे? कसला स्टॉल आहे तुमचा? शेवपुरी. तिकडे पाणीपुरी, शेवपुरी. किती, कसं आहे शेवपुरी? 20 रुपये का? ओके, आपण पहिले आपल्या इकडे जाऊन येऊयात, मग रिटर्न येऊयात.
हा, मग
तुमच्याकडे कसला स्टॉल आहे? चना भेळ कसा? 10 रुपये चना भेळ. ओके.
सगळे.
म्हणजे चालते.
हा, ही एकटी आहे.
ठीक आहे, बस.
तुमच्याकडे काय आहे? चायनीज भेळ. कशी आहे चायनीज भेळ?
10 रुपये.
10 रुपये. आणि मुगडाळ भेळ म्हणजे कसली?
मुगडाळीची.
अच्छा, मुगडाळीची. ती पण 10च.
हा.
ओके. तुमच्याकडे
माझी ते शेवपुरी आणि पाणीपुरी.
शेवपुरी आणि पाणीपुरी. तुझ्या इथे स्टार फ्रूट आहे. ओके. तुमच्याकडे काय आहे?
उंबर.
हा, उंबर.
उंबर.
उंबर कितीला आहे?
10 रुपये दे आम्हाला.
10 रुपये.
10 रुपये. दे आम्हाला 2 दे, चल 2 प्लेट.
चार आहेत 10 रुपये.
हा, मग 2 प्लेट दे आम्हाला.
दोन प्लेट घेतो आम्ही तुझ्याकडे.
ही ही ओळखीची आहे आमच्या, मग आम्ही 2 प्लेट घेणार तिच्याकडनं. <laughs> है ना माही? तू आता thank you सांगितलं का तिला ब्रेसलेट दिलं ते?
Thank you ते ब्रेसलेटसाठी. मला बोलल्या टीचर.
<laughs>
हे काय, एकाचे चार म्हणालीस ना, एकाच्यात पाच झाले.
हो, ह्याच्यात पण 5 झाले.
तुम्हालाच पाच.
अय्या, नाही, असं नाही
अय्या, असं कशाला? असं नाही, असं नाही,
नाही नाही
करायचं. नाही नाही, तेवढ्याच द्यायचं.
जेवढ्या प्लेट आहेत तेवढ्याच द्यायचं. आम्ही आलो म्हणून असं काही नाही.
तुझा बिझनेस आहे ना तो.
हा, मग आज बिझनेस आहे ना, कमवायचा आहे ना. कोणी बनवलेत पण ते?
मम्मी केली.
तुने मदत केली केली ना?
बनवलं.
चालेल ना.
बनानास पासून बनवले.
काय घालतात ग? मला पण नाही माहिती त्याच्यात.
केळा.
केळं घालतात त्याच्यात. छान झाले तर मम्मीला सांग,
पण आम्ही त्या
मस्त झाले.
है ना? कोण नाही तुझ्यासोबत?
नाही, मी एकटीच.
एकटीच असते.
हो.
ओके, छान होत्या, मम्मीला सांगा.
हो, मस्त होते, एकदम मस्त होते.
<laughs> हळूहळू. आणि सॉफ्ट आहेत, छान आहेत.
ऐकून टाकायचं.
आमच्याकडे काय आहे? आलू चाट
कटले.
आणि कटलेट. आलू चाट म्हणजे असे असे छोटे छोटे वाले आहेत का? कोण दिसतंय आपलं अजून?
आपण कुठे गेले सगळे?
हो, हे तुमच्याकडे काय आहे? हे बघ. आणि हे पण आहे का?
हो,
वेगळं मलबेरी.
मलबेरी, मलबेरी.
चल बाबू, येऊयात आपण परत. तुमच्याकडे चना चाट.
चना चाट आहे, लिंबू सरबत, कोकम सरबत आणि सोलकढी.
चना चाट कितीला?
10
आणि हे लिंबू सरबत? आणि हे सोलकडी 10 रुपये.
10.
सोलकडी प्यायची आहे का कोणाला? सगळं खाऊयात मग शेवटला सोलकडी प्यायला. तुमच्याकडे काय तयारी चालली आहे वाटत? फालुदा. नाही, फालुदा आहे. नको. चला, कुठे गेली आपली सगळी? शेवटला आहेत का काय? फ्रूट चाट. फ्रूट चाट आहे. कोण आहे इकडच्या स्टॉलवर? अरे सगळे गायब झाले स्टॉलवरचे. तिकडे गेलेत का? अच्छा, चला. ह्यांच्याकडे काय आहे?
ऑरेंज ज्यूस आणि bread.
Orange juice. Orange juice म्हणजे तसलावाला आहे फ्रूटचा की तो विकतचा मिळतो तसलावाला? तो आहे. चला, ह्यांच्याकडे काय आहे?
हे काय आहे तुमच्याकडे? चायनीज भेळ. कुठे आहेत तुमचे? एकटाच आहेस का काय?
मंचुरिया पण आहे.
मग कुठे गेला?
फुल प्लेट 15, हाफ प्लेट 10.
बघू, दिसत नाही.
कुठे भेटली शेव? शेव कुठे भेटली?
इथे भेटली कुठे आपल्या
दोन. हे खाणार ना चायनीज भेळ? आता आपल्या स्टॉलवर तर घ्यायलाच पाहिजे आपल्याला. मग
आणि त्यांच्या इथे काय आहे परत साईनची ते चायनीज भेलच आहे काय?
बाकी माझ्याकडे चायनीज भेळ.
कसला लकी ड्रॉ आहे?
शाळेच्या वस्तू भेटतील. पेन्सिल, खोडरबर, वॉटर कलर आणि स्केच पेन, खडू.
मग सगळ्याला सगळ्या ह्याला आहे का कशाला काय नाहीये? पण काय चिट्ट्या
अर्धे अर्धे रिकामे, अर्धे भरलेले.
कितीला आहे?
5 रुपयाला. हा, चला बघा ना.
हा बरं दे मानू, मानू ये लकी ड्रॉ.
चल, मी पण करेन.
हा चल घे, ये मानू तू पण घे.
हॅलो, पहिले
हो नो बॅड लक. तू घे आता, घे.
काय नाही,
दे त्याच्याकडेच परत.
त्याच्याकडेच दे परत.
हॅलो आता परत दादा. बघ लकी असेल तर मिळेल काहीतरी, नाहीतर नाही. चल घे, उचल.
चल घे, चल.
ए रे असं नाही, उचल तू घे.
अरे नको रे, कशाला उचल.
मी
थांब तू घे,
तू घे, उचल. अबे चिठ्ठी उचलायची, त्याच्यातून दुसरं काय करायचं नाही.
फक्त चिठ्ठी उचलायची आहे. उचल मनोमय, चल तू पण.
उचल पटकन.
पूर्वीनी पण घेतली 2 प्लेट.
किती प्लेट बोला?
दोन प्लेट.
बघा दोघांना काय मिळालंय का?
0.
ओ काय आहे 13 नंबर? काय नाही, काय नाही, असे पण ठेवलंय. हे काय आहे? हे काय आहे?
5 रुपये.
5 रुपये. 5 रुपये.
5 रुपये मिळाले याला. घे, अरे वा, 5 रुपये मिळाले. गेम आपला झाला त्याच्यामध्ये, गेम मध्येच 5 रुपये मिळाले आपल्याला. तू पण घे.
तू चल, हा तू चल.
<laughs> घे 5 रुपये.
घे, जिंकलास.
5 रुपये जिंकलास. ह्याला काय आहे?
माझं पैकी मागला धरतो.
पडतो की नाही? 0.
हो माही सारखंच झालं. टॅक्टाफी
छान होते एकदम मस्त.
<laughs>
हे काय
वाटायला
आणि संपले.
संपले पण.
नाही.
अय्यो
भरपूर आले.
इकडे दादा.
मसालेदार चणे आणि पावभाजी.
मसालेदार चणे आणि पावभाजी. कितीला आहे पावभाजी? 10 रुपयाला पावभाजी पण. ह्याच्याकडे काय आहे? पाणीपुरी.
पाणीपुरी चांगली करतोय.
गोड आणि मीडियम मीडियम जरा.
कशी आहे तुझ्याकडे पाणीपुरी?
20च्या 5, 20च्या 5.
20. हा 20च्या 5.
मला तिथे खाल्लं ना. वर्धा.
वरती फक्त रांगोळी आणि अजून काही आहे?
रांगोळी आणि त्या क्राफ्टच्या वस्तू आहे.
चल बघून येऊयात. तुमचा? अरे तुम्ही पण चायनीज भेळ, सगळ्यांनी चायनीज भेळच केली. किती रुपये चायनीज भेळ?
10 रुपये.
संपली नाही ना?
<laughs> 2 प्लेट दे. घ्या. अरे आपल्या क्लासचे आहेत, मग आपण खायलाच पाहिजे त्यांच्याकडनं. मग हा दादा पण आपल्या क्लासलाच आहे.
ह्यांना माहिती नाही ना.
मनोमय कुठे गेला? हा नवीन आहेत ते. मस्त बनवा दादा, है ना मनोमय? हा मस्त रे, एकदम छान कोबी, एकदम बारीक कापून घरून आणली का काय गावात?
ह्यांनी बघ कोबी छान कापले. हो, फ्रीज मध्ये कापून ठेवलेली सकाळी.
हा समजलं आम्हाला आता. <laughs>
कापून फ्रीज मध्ये ठेवले. बोल, हे किती टाकतो करून ठेवतो एकदाच.
मग 2 प्लेटला बरीच होईल ती. हे टीचर विचारायला म्हणून नाही ना तुम्ही लोक जास्त सगळेजण आपले.
हो, त्यांनी पण भरपूर दिले.
हम्म. आणि हा कोणी बनवला रे?
दुकानात घेतलं.
विकत.
7-12.
ओके अच्छा.
हा,
जाम तिखट आहे जास्त.
7-12.
हा हे जाम तिखट नको करू. हा
वेळ बोलले तिकट करा म्हणून दिलं जरा.
हा आता तुम्ही बोललात तिखट करा, आम्ही नॉर्मल सांगितलं.
क्वांटिटी जास्त आहे.
हो ना, क्वांटिटी जाम घ्या. चला. अरे तुमचा स्टॉल नाहीये का? का स्वयंसेवक तुम्ही पण? मग हा बॅच स्वयंसेवकचा आहे, मग त्याच्यापेक्षा वरती.
सांस्कृतिक म्हणते आता मी.
अच्छा घे माहीत चल.
कोणासाठी? तुझ्यासाठी का माझ्यासाठी?
आपल्यासाठी 2 प्लेट घेतलं ना, एक मावशीसाठी एक आपल्यासाठी. घे,
एक चमचा दे रे.
आपल्याला पण घे एक चमचा. आणि हे घे 2 प्लेटची. सांग बेळ छान होती. हा
मस्त होती.
चला. तुमच्याकडे काय आहे? पियुष कसा आहे प्लेट, कसा आहे ग्लास?
10 रुपये हा, 2 रुपये 20.
20ला फुल, 10ला हाफ. ह्यांच्याकडे काय आहे? बेळ. अजून मागे एवढा लांब कसा एवढा लांबून लागेल शॉर्ट? घे रिवर्स आला. सगळे पडायला पाहिजेत का? का 2-3 पडले तरी चालतील? सगळे? हे काय?
तर माझे
दोन चान्स राहिले.
अय्यो नाही लागला.
अजून चान्स राहिले. म्हणून आता काय झाले?
हाय थोडासा पडले असते आता, परत मार.
ए वा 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 वा, मार. ए काय आहे? पेन आहे. अरे वा, माझ्या पेन.
बाबा द्या मला एक चान्स आहे परत जा.
काय लकी ड्रॉ, परत लकी ड्रॉच. लकी ड्रॉ मध्ये काय आलं तर काय आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. ओके, ह्यांच्याकडे काय आहे? चायनीज भेळच आहे इकडे पण. ह्यांच्याकडे काय आहे? तुमच्याकडे कुठला गेम आहे? बॉल टाकायचा त्याच्यात? काय टाकायचंय? कितीला आहे गेम? काय जाणार तो?
काय करायचंय?
बॉल टाकायचा इकडून.
तसंच नाही जाणार.
नाही, चला
अभिप्राय द्यायचंय.
हा बघू आण. ये इकडे अभिप्राय लिहू आपण इकडे. काय आहे? चना मसाला हाफ 10 रुपये, फुल 20 रुपये. हे तुमच्याकडे पण. अरे अरे हा, आपण परत इकडे चालू नाही का पहिल्या गेमवर? चला, युट्यूबलाच टाकणार आहे. हा, <laughs> आली माही, किती मज्जा आली? आली, खूप मजा आली का? चला, काय देताय आम्हाला? द्या. चला, आज आम्ही सगळीकडे चायनीज भेळच खाल्ले.
चायनीज भेलच झाली आज.
सगळ्यांनी एकच घेतलीत काय रे? काहीतरी वेगळा वेगळा आयटम घेतला असता तर आम्ही पण सगळा वेगळा वेगळा खाल्ला असता ना आयटम. तुमची चटणी कुठून आणली? तुमची चटणी कुठून आणली?
कुठून तरी आणली. ताते आणली.
तात्याने आणली. <laughs>
आणि तुम्ही कुठून आणली? काय मग?
मम्मीने काय करून दिलंय?
खाली का करतो तो वर्कर?
पण असं लपवून लपवून रेसिपी.
हो, आम्हाला दाखवूया, रेसिपी चोरणार नाही आम्ही. हो,
मी सांगतो, मी पण शेफ आहे.
जास्त तिखट नको करू पोरांना.
माझी जास्त तिखट पण नाही प्रमाणात.
कोबी कोणी कापलाय? मम्मीनी, तू, काकूनी, काकीनी.
हा मी टाकतो. काय गरम आहे. असं लपून लपून का करतो पण
वरती घे, वरती घे.
ए बस.
वरती घे.
राहू दे.
ए तुझी प्लेट कितीला आहे? 10 रुपयेच. अरे वा, आणून दिला ना पेन.
हा मग.
<laughs>
ते अरे पण थांबशील की नाही खूप हे
थांब थांब, तुझ्या स्टॉलवर तू गेलस ना, ह्याच्या स्टॉलवर आम्हाला ह्याच्याकडनंच पाहिजे. हा, इसको ही बनाने दो. एकटाच आहे स्टॉलवर. किती वाजले? 5 ना? मग 4 तर इथेच झाले.
आपल्याला
पळायला गेलं तर. हे बघा, जाम दिवसांनी फ्रेंड्स भेटलेत खेळायला ना.
6ला जात.
हो, 6ला संपल्यावर. भेळ छान होती, आम्हाला आवडली. चल बाय. आता काय चाललंय? कुठे चाललो आपण? रांगोळी प्रदर्शन मुलांनीच काढलेले आहेत ना? नंबर दिलेत का त्यांना?
नाही माहिती.
नाही माहिती.
नको त्याला पटकन जाऊ बघून येऊ.
जमला तू? चल इकडे आहे का मागे? रांगोळी प्रदर्शन. अच्छा, ह्याच्यावरच्या रांगोळ्यात काय गणितावरच्या रांगोळ्या सांगितलेलं तुम्ही ते. हे बघ, हे बघ, सगळे हे दिलेत फॉर्म्युले. होय पंकज कुठे? गणित दिवस हे बघ. अरे साहिलने पण घेतलेलं ना ह्याच्यात?
मध्ये नाही.
मस्त काढल्यात. नाही, मॅथ्सच्या ह्याच्यावर रांगोळ्या काढायच्या होत्या. अरे वा, ग्राफ काढला त्याने, मस्त काढलाय. ग्राफ शिकलात रे ह्याच्यावर. मनोमय मागून चल, इथून चल बाबा. एवढ्या छान छान रांगोळ्या काढल्यात ना. हा छान काढली. वा, ही बघ माही,
ती पण मस्त आली, ती मस्त आली.
ही बघ, ही छान आहे, ही बघितली? ही पण छान आहे मोराची. मुलांनी काढले. आणि ही अच्छा, याच्यात सगळे हे दाखवलेत, आयत वगैरे शेप्स.
सातवीच्या मुलांनी.
काय केलंय? स्वयंसेवकाचेच फक्त बॅच लावून फिरताय तुम्ही सगळे धाव. हे बघू ना वेद, ओम वेदच येते तोंडात घे. मस्त केलंय ना, मस्त.
तर ह्याच्यामध्ये मी एक आर्डिनो युनो, एक चॅनल, एक रिले वापरला, दोन बॅटरी, एक मोटर आणि एक स्विच वापरला आणि थोडेसे जम्पर वापर. तर आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते आणि ऑक्सिजन आपल्याला झाडांपासून मिळतं. तर आपण पण वेळच्या वेळी त्यांना पाणी देणं गरजेचं आहे. तर हा जो सेन्सर आहे, जेव्हा त्याचा पाण्यापासून संपर्क तुटतो तेव्हा इथे हिरवी लाईट पेटते. मग जेव्हा पेटते तेव्हा आपल्याला कळलं जातं की त्यांना पाणी देण्याची गरज आहे. तर आपण बटन चालू करून त्यांना मोटर चालू करून पाणी देऊ शकतो. आणि जेव्हा आपण तो पाणी पूर्ण घेईल तेव्हा लाईट बंद होईल.
कोणाचं आहे हे? साहिलचं आहे का हो? अच्छा. आम्ही काय प्रदर्शन बघून निघालेलो आहोत, है ना माही? आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye bye.